हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कांद्यांपासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की ही रेसिपी तुम्ही एकदा पाहिली की लगेचच करायला घ्याल, इतकी सोपी आहे, त्याचबरोबर तितकीच ती चविष्टसुद्धा आहे. कांद्याच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेल्या आहेत. आज ही खूप वेगळी आणि माझ्या स्टाईलनी केलेली रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लगेच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, तसे थोडे लहानच घेतलेले आहेत. आता ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बघा, दोन्ही कांद्यांची मी अगदी छान अशी साल काढून घेतली. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा असा गोल कांदा कापून घ्यायचा आहे, पण कांदा खूप जाड कापायचा नाही आहे, त्याचबरोबर अगदी पातळसुद्धा कापायचा नाही आहे. बघा, व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने हा कांदा कट करून घ्या. पाहुणे आल्यावरती आवर्जून तुम्ही ही रेसिपी करू शकता, एवढी भन्नाट आहे. आणि नेहमी आपण आज जी रेसिपी करतोय ना ती करतो, पण खूप वेगवेगळ्या पद्धतीने. या पद्धतीने कदाचित तुम्ही कधीच केली नसणार आहे. तर बघा, इथे मी दोनही कांदे अशा पद्धतीने कट करून घेतले. त्यानंतरनं ह्याच्या ज्या रिंग्स आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी ह्या रिंग्स सगळ्या काढून घेते. तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर प्लीज नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. यापूर्वी मी कांद्याचे पराठे, त्याचबरोबर कांद्याची चटणी आणि भरपूर असे वेगवेगळे रेसिपीज अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. जर पाहिले नसेल तर नक्कीच पहा. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची होती, मी माझं स्वतःचं नवीन एक चॅनल चालू केलेलं आहे. त्या चॅनलचं नाव आहे फूडी. त्यामुळे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच एकदा चेकआउट करा. @foodie9922 असं सर्च केलं तर तुम्हाला लगेचच माझं चॅनल मिळून जाईल. इथे बघा, मी संपूर्ण कांदा अशा पद्धतीने मोकळा करून घेतलेला आहे. आपल्याला हा संपूर्ण कांदा मोकळा झालेला हवा आहे, अजिबात डबल वगैरे असा ठेवायचा नाही, छान असा मोकळा करून घ्यायचा. आता हा कांदा साईडला ठेवून देऊया. त्यानंतरनं बघा, इथे मी भरपूर असा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर आणि एक मिरची. जेवढा पुदिना आहे त्याच्या निम्मी कोथिंबीर घ्यायची, म्हणजे पुदिना जास्त घ्यायचा. आता मिरची एकच आहे, लवकर बारीक होणार नाही, त्यामुळे मग मी ही तोडून घातली आहे. त्यानंतर बघा, छान असा फ्रेश पुदिना घ्यायचा आहे आपल्याला. हा पुदिना यामध्ये आपण घालून घेऊया.
ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही, खूप चटपटीत होते आणि खरंच बोटं चाटत राहाल एवढी कमाल आहे. तर बघा इथे मी मेयोनीज घेतलं आहे, जवळपास 2 चमचे इतपत हे मेयोनीज आहे. या चमच्याने जर मोजलं तर 2 चमचे इतपत हे मेयोनीज मी घेतलेलं आहे. आता हे मेयोनीजसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता आपल्याला हे सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. ऑन ऑफ मोडवर हे सगळं वाटून घ्यायचं, छान बारीक वाटायचं आहे. बघा पाणी अजिबात घालायचं नाही, एक थेंबही पाण्याचा वापरायचा नाही आहे. बंद चालू करत हे वाटून घ्यायचं, मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत राहायचं चमच्याने, म्हणजे मग ते व्यवस्थित सगळीकडनं वाटलं जाईल. पाहू शकता अगदी छान फाईन असं हे वाटून घेतलं आहे मी. अगदी या पद्धतीने बघा वाटून घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगते, यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून तुम्ही ही चटणी जी आपण तयार केली आहे ना ती अशीच खाल्लीत कबाबसोबत किंवा कशासोबतही तरीसुद्धा खूप छान लागते, किंवा साईड डिश म्हणून जरी ही चटणी वाढलीत ना तरीसुद्धा ती कमालच लागते. पण आज आपण एक प्रकारे कोशिंबीर करणार आहोत दह्याचा वापर न करता. बरं हा अजून एक गोष्ट, हे वाटते वेळी जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 1 चमचा दहीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता, त्यामुळे छान आंबट चटपटीत अशी टेस्ट येईल. आता बघा सगळा कांदा मी इथे बाउलमध्ये काढून घेतला आणि आता ही चटणीसुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडंसं चाट मसाला घालणार आहोत आपण. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. बरं ही कोशिंबीर जेव्हा तुम्ही जेवायला बसताय तेव्हा लगेचच करायला घ्यायची, कारण की आपण मीठ वगैरे घालतो तर मग ह्याला पाणी सुटू शकतं. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही हे सगळं मिश्रण वाटून ठेवलं, कांदा चिरून ठेवला की मग फक्त जेवतेवेळी मिक्स करून घ्यायची ही कोशिंबीर जेवताना. तर बघा इथे आपण हे छान असं मिक्स करून घेतलं आहे चमच्याच्या साहाय्याने. खूप चटपटीत आणि चटकदार अशी ही कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची कोशिंबीरची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तुमचं एक एक लाईक हे माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. तर बघा आपली कोशिंबीर तयार झाली आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.